चेस असोसिएशन कोल्हापूर आणि इचलकरंजी यांच्या मान्यतेनं स्वामी विवेकानंद पतसंस्था चंदूर आणि विद्यार्थी युवक ग्रंथालय चंदूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित चंदूर बुद्धिबळ विजेता 2026 खुल्या गट बुद्धिबळ स्पर्धेला आज मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बेळगाव, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजीसह विविध भागातील 96 नामांकित बुद्धिबळपटू या स्पर्धेत सहभागी झाले असून पाचव्या फेरीनंतर रवींद्र निकम आणि अथर्व तावरे आघाडीवर आहेत. रविवार मराठी शाळा चंदूर इथल्या कैलासवासी अण्णा नागोंडा पाटील सभागृहात चंदूर बुद्धिबळ विजेता 2026 खुल्या गट बुद्धिबळ स्पर्धेला प्रारंभ झाला. बेळगाव, सांगली, कोल्हापूर, जयसिंगपूर, इचलकरंजी आणि चंदूर परिसरातील एकूण 96 बुद्धिबळपटूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. स्विस लीग पद्धतीनं आंतरराष्ट्रीय नियमानुसार सात फेऱ्यांमध्ये ही जलद बुद्धिबळ स्पर्धा पार पडतीये. स्पर्धेचं उद्घाटन स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे अध्यक्ष रवींद्र झेले आणि विद्यार्थी युवक ग्रंथालयाचे अध्यक्ष विजयकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेचं प्रमुख पंच म्हणून करण परीट, सहाय्यक पंच मोहिनी राज डांगे आणि विजय सलगर यांनी काम पाहिलं. आज झालेल्या पाचव्या फेरीनंतर रवींद्र निकम आणि अथर्व तावरे हे 5 गुणांसह संयुक्त आघाडीवर आहेत, तर रुद्र माने आणि वेदांत बांगड हे 4.5 गुणांसह द्वितीय स्थानावर आहेत. आयोजकांच्या वतीनं सर्व खेळाडूंसाठी नाश्ता आणि सोयी सुविधांची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे.